नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. UPS योजनेत मिळणार ओल्ड पेन्शन स्कीम सारखी सुविधा. जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. आता या कर्मचाऱ्यांनाही रिटायरमेंट, डेथ, ग्रॅज्युएटीचे फायदे अगदी ओल्ड पेन्शन स्कीम प्रमाणेच मिळणार आहेत. UPS खालील महत्त्वाची वैशिष्ट्ये. घटक: धोरण लागू करणारी अधिसूचना 24 जानेवारी 2025. UPS विकल्प प्रभावी तारीख 1 एप्रिल 2025 पासून नोकरीत येणारे सर्व. लागू नियम सेंट्रल सिव्हिल सर्व्हिस. किमान सेवा अर्जित काळ 10 वर्षे. किमान हमी पेन्शन 10,000 प्रति महिना. कुटुंबियांना पेन्शन अंतिम पेन्शनचे 60%. सामाजिक सुरक्षा वाढवणारा निर्णय. केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी स्पष्ट केले की हा नवा उपक्रम कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन मागणीला प्रतिसाद देतो आणि नॅशनल पेन्शन सिस्टीम अंतर्गत सर्व श्रेणीतील कर्मचाऱ्यांसाठी मजबूत सामाजिक सुरक्षिततेची दिशा दाखवतो. ग्रॅज्युएटीचे नवे प्रावधान. UPSमधील कर्मचारी रिटायरमेंट वा मृत्यूच्या वेळी ग्रॅज्युएटीसाठी पात्र ठरतील. गणना सेंट्रल सिव्हिल सर्व्हिस 2021 नुसार होईल. यामुळे ओल्ड पेन्शन स्कीम आणि नॅशनल पेन्शन सिस्टीम यांच्यामधील असमानता कमी होईल. सेवा कालावधी व पेन्शन स्ट्रक्चर. किमान सेवा 25 वर्षे, हमी शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी मूळ पगाराचे 50%, विशेष तरतूद लाईफ टाईम सुनिश्चित पेन्शन. 10 ते 24 वर्षे किमान सेवा, 10,000 रुपये माहे हमी पेन्शन, किमान पेन्शन सुरक्षा. सेवा दरम्यान मृत्यू, अंतिम पेन्शनचे 60% कुटुंबियांना फॅमिली पेन्शन. UPSचा विकल्प कसा फायद्याचा? सुरक्षित पेन्शन, हमी रक्कम ठरलेली असल्याने निवृत्त धनाची निश्चितता वाढते. कुटुंबीय संरक्षण, पेन्शनधारकांचा अस्वीकारार्ह आकस्मिक मृत्यू झाला तर कुटुंबाला 60% फॅमिली पेन्शन मिळते. OPS समान लाभ, ग्रॅज्युएटीचे व पेन्शन हक्क OPS इतक्याच प्रमाणात. NPSपेक्षा विकल्प. NPS अंतर्गत असलेले कर्मचारी गरजेनुसार UPSची निवड करू शकतात, ज्यामुळे दीर्घकालीन निश्चित परतावा मिळतो. पुढील पाऊल काय? केंद्र सरकारने आदेश जाहीर केल्याने आता संबंधित मंत्रालये, विभाग आणि कर्मचारी संघटनांनी लागू प्रक्रियेसाठी कार्यवाही सुरू केली आहे. कर्मचारी 1 एप्रिल 2025 पासून नोकरीला लागल्यास प्रवेशावेळी UPS versus NPS पैकी योग्य पर्याय निवडतील. धन्यवाद.